तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचे स्वप्न साकार करण्यासाठी नॅशनल रिअल इस्टेट डेव्हलपमेंट काउन्सिलतर्फे दिनांक 21 ते 25 डिसेंबरपर्यंत सकाळी 10 ते रात्री 8 असे 5 दिवसांचे होमेथॉन प्रदर्शन nashik शहरातील गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदान येथे आयोजित करण्यात आले असून या प्रदर्शनाचे उद्घाटन अत्यंत थाटात संपन्न झाले. या प्रदर्शनाचे उद्घाटन विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी उद्घाटन समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून विभागीय आयुक्त शिमला संदीप कदम, nashik_MahanagarPalika आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, NMRDAचे आयुक्त सतीश खडके, PoliceAyukt संदीप कर्णिक, मुद्रांक शुल्क विभागाचे जिल्हाधिकारी कैलास दवंगे, बँक ऑफ Maharashtra चे deputy general manager CB Singh, LIC हाऊसिंगचे अमोल गायके आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर नरेडकोचे nashikचे अभय तातेड, नरेडको सचिव सुनील गवांदे, होमेथॉनचे समन्वयक जयेश ठक्कर, होमेथॉनचे सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, प्रदर्शनाचे प्रायोजक व दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक Deepak Chande, Lalit Rungtha, group builders and डेव्हलपर्सचे ललित रुंगठा आदींसह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस श्री नितीन ठाकरे यांचा देखील स्वागत आहे. बंधू आणि भगिनींनो, नरेडको होमेथॉन हा प्रॉपर्टी एक्सपो सलग हा दुसरा वर्ष आहे. तर दुसऱ्याही वर्षी माझ्याकडेच ही जबाबदारी देण्यात आलेली आहे आमच्या टीमतर्फे. मी त्यांचाही आभार मानतो का त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून दुसऱ्या वर्षीसुद्धा मलाच कन्व्हेनर म्हणून नियुक्त केलेले आहे. आमच्या टीमने जवळजवळ 1.5 ते 2 महिने अत्यंत काटेकोरपणे मेहनत करून हे सगळे इथे उभारणीपासून स्टॉल बुकिंगपर्यंतचं सगळे काम केलेलं आहे. nashik हे औद्योगिक विकास अनेक वर्षापासून चालूच आहे. सातपूर, अंबड, दिंडोरी अनेक ठिकाणी नवीन औद्योगिक क्षेत्राचं निर्माण होतोय. औद्योगिकरण झाला की लोकांना घरांची गरज भासतेच, म्हणजेच घरांची विक्रीसुद्धा वाढते. nashikचा क्लायमेट आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आपल्याकडे सुंदर क्लायमेट आहे, भरपूर मुबलक पाणी आहे. त्याच्यामुळे लोकांचा ओढ जो आहे तो nashikकडे होता पण आणि भविष्यात सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर राहणार आहे. आपला nashik Ozar विमानतळ जो आहे तो इंटरनॅशनल विमानतळ म्हणून घोषणा झालेली आहे. काही महिन्यातच मला वाटतं इथून आंतरराष्ट्रीय विमान सेवा देखील सुरू होणार आहे. आता गोवा, अहमदाबाद, हैदराबाद आणि अनेक शहरांना डायरेक्ट आहे आणि जवळजवळ 25 ठिकाणी हॉपिंग फ्लाईटची सोयसुद्धा आहे. त्याच्यामुळे nashik एअरवेबवर आहे आणि त्याचासुद्धा खूप फायदा आपल्याला होतोय. रस्त्याचा म्हटलं तर समृद्धी हायवे झाला आहे, घोटी इगतपुरीपासून कनेक्शन आहे, सिन्नरवरनं कनेक्शन आहे, 10 जिल्ह्यांमधून तो जातोय आपल्याकडे. आमच्याकडे आता गेल्या 6 महिन्यापासून लक्षात आलं आहे तर अकोल्याहून देखील लोक nashikला घरं घ्यायला लागले, कारण तो वाया समृद्धी फक्त 4-4.5 तास लागतात साहेब. तर ते एक नवीन डेव्हलपमेंटला संधी आहे आपल्या शहराला क्लायमॅटिकल ब्युटीमुळे. ह्या प्रदर्शनामध्ये आपण 15-17 लाखापासून तर फार मी 5 कोटी म्हणत होतो, पण आत्ताच समजलेली आम्ही जेव्हा दीपक चंदनच्या स्टॉलवर व्हिजिट केली तेव्हा पहिल्यांदाच समजलं की आपल्याकडे 12 कोटी रुपयाची सुद्धा घरं आहे. हे खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर nashikची स्कायलाईन तर नुसते आपले डेव्हलपर बदलत होते 35 आणि 40 मजले करून, पण हे फार नाविन्यपूर्ण आहे का 12 कोटीला घर नाशिककर सुद्धा घेतोय. आणि त्यांच्याकडे 2 इन्क्वायरी असे आहेत तर ते म्हणजे पुढच्या 2-4 दिवसात कदाचित इथेच फायनल होण्याची शक्यता आहे. तर दीपक सर, तुमचं अभिनंदन ह्या नाविन्यपूर्ण प्रकल्पासाठी. तसेच आमचे ललितजी रुंगठा आहेत.
मला तर वाटतं सुरुवातीला नितीन ठाकरे साहेब जे बोलले त्याच्यापासून सुरू केला पाहिजे की आपण पुण्याचा विचार करतो आणि कम्पॅरिझन मग nashikची पुण्याबरोबर करतो, बरोबर, किंवा आजूबाजूच्या भागासंबंधी आपण कम्पॅरिझन करतो. पण मला कुणावरती वैयक्तिक बोलायचं नाही, परंतु हे करत असताना थोडं मला असं वाटतं की आत्मपरीक्षण आपल्याला करावं लागेल की असं का घडतं की आपल्याबरोबरीने pune पुढे जातं आणि आपण मागे का राहतो. मला असं वाटतं की पुण्याचा एक्सप्रेसवे झाला तेव्हा nashikचा पण होता. nashikचं एक्सप्रेसवेचं सर्वेक्षण पुण्याच्या अगोदर झालेलं होतं आणि तो का थांबला, कसा थांबला तुम्हाला मला सगळ्यांनाच माहिती आहे. आपण पुण्याची रिअल इस्टेटची डेव्हलपमेंट म्हणतो, मगरपट्ट्याचं नाव आपण घेतो. मगरपट्ट्यासारख्याच आपण स्मार्ट सिटी मार्फत ग्रीन फील्ड प्रोजेक्ट इथे प्रस्तावित केला होता. 700 एकरपेक्षा मोठ्या क्षेत्रावरती मोठा इन्फ्रास्ट्रक्चर वर्ल्ड क्लास आपण नियोजित केलं होतं. त्या प्रोजेक्टचं काय झालं ते पण आपण बघतो. त्यामुळे आपण मला असं वाटतं की इतरांना दोष देण्याचं काही कारण नाही. आपल्यालाच इथल्या स्थानिक जे आपले सर्व डिसिजन मेकर्स आहेत त्यांनी हे ठरवलं पाहिजे की nashik आपल्याला कोणत्या दिशेने पुढे न्यायचं आहे. आणि मला असं वाटतं की मग रिअल इस्टेट असेल तर रिअल इस्टेट बरोबर इतर ग्रोथ झाली तरच रिअल इस्टेटची ग्रोथ होते. फक्त घरं बांधून एखाद्या शहराचा किंवा जिल्ह्याचा विकास होऊ शकत नाही. त्याच्यासाठी लोकांचं उपजीविकेचे जे काही साधनं आहे ते वाढले पाहिजे, लोकांची आर्थिक क्षमता वाढली पाहिजे, लोकांचे ॲस्पिरेशन वाढले पाहिजे, रोजगार वाढला पाहिजे, इंडस्ट्री वाढला पाहिजे. मग या सर्वांचा परिपाक जो आहे तो मग आपले रिअल इस्टेट डेव्हलपमेंट आहे.
कारण शेवटी प्राधान्य माणूस पहिल्यांदा जो देणार आहे तो जीवनावश्यक ज्या बाबी आहेत त्याला देणार आहे. आणि मग 12 कोटीचं दीपक तांबे साहेबांकडे जाणारे जे लोक आहेत ते नाशिकचे आले पाहिजे. हे असे आपण लोक इथे स्वतःच्या पायावरती उभे राहतील असा सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. Nashik म्हटलं की आपण सुरुवातीची आपली ओळख मंत्रभूमीची होती, नंतर यंत्रभूमीची झाली, त्याच्यानंतर मग आपण द्राक्षापासून मग आपण वायनरीच्या आपण Nashik वाईन कॅपिटल झालं आणि आता आपण Nashik आपण सध्या पुढचा जो आपला टप्पा आहे तो वेलनेस कॅपिटल करूया. मी आता आपले व्हाईस प्रेसिडेंट साहेबांशी पण बोलत होतो. खरं नाशिकचं वातावरण आणि येथील जर सर्व आपण इगतपुरी, त्र्यंबक आणि या भागातले सर्व धर्मक्षेत्र जर बघितलं तर आपल्याला वेलनेस सेंटरसाठी किंवा वेलनेस इंडस्ट्रीसाठी फार चांगलं वातावरण आहे आणि तोही उद्योग आपल्याकडे रिअल इस्टेटच्या स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. परंतु त्यासाठी सस्टेनेबल डेव्हलपमेंटचा आपण विचार केला पाहिजे, ग्रीन डेव्हलपमेंटचा विचार केला पाहिजे. नाहीतर आपण सर्व हिल कटिंग करणार, सगळे आपले सरफेस वॉटर स्टोरेजेस जे आहेत ते कॉन्टॅमिनेट करणार आणि मग आपल्याला कोणी भविष्यात कोणी माफ करणार नाही. तर त्यासाठी सस्टेनेबल ग्रोथच्या दृष्टीने जर आपण रिअल इस्टेट सेक्टरमध्ये जे काम करणारे लोक आहेत त्यांनी सर्वांनी विचार करावा असं मला वाटतंय. एक 5-6 मुद्द्यावरती मी आपल्याशी बोलणार आहे.
शहराचा सर्वांगीण विकास पाहता हे शहर लोकांना राहण्यासाठी भुरळ घालतंय. नाशिककरांचे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नारेडकोच्या वतीने होमेथॉन या गृह प्रदर्शनाचे आयोजन केले जाते. प्रदर्शनाचे यंदाचे हे दुसरे वर्ष आहे. पहिल्या वर्षी या प्रदर्शनाच्या माध्यमातून साधारण 350 फ्लॅटची बुकिंग करण्यात आली होती. नाशिककरांचा मिळालेला हा प्रतिसाद नारेडकोच्या विश्वासार्हतेवर शिक्कामोर्तब करतो. पहिल्या वर्षी मिळालेल्या नागरिकांच्या उत्तम प्रतिसादामुळे बांधकाम व्यावसायिकांनी स्वतःहून बुकिंगसाठी संपर्क साधत प्रदर्शनातील आपला सहभाग नोंदवला. हा नारेडकोने ग्राहकांना दिलेला विश्वासच आहे असे मी मानतो. नारेडको म्हणजे National Real Estate Development Council याची स्थापना 1998 मध्ये भारत सरकारच्या गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत करण्यात आली होती. आज नारेडको ही देशातील रिअल इस्टेट क्षेत्रातील आघाडीची उद्योग संघटना आहे. गृहनिर्माण उद्योगात प्रामाणिकपणा आणि निष्पक्षता आणणे आणि रिअल इस्टेटमध्ये गुंतवलेल्या सर्व लोकांना त्यांच्या संधी आणि आव्हानाबद्दल बोलण्यासाठी एक स्थान प्रदान करणे ही या गटामागील कल्पना होती. क्षेत्रात उद्भवणाऱ्या कोणत्याही समस्यावर उपाय शोधण्यासाठी ते एकत्र काम करू शकतात. नारेडको हा एक प्रकारे बांधकाम व्यावसायिक आणि ग्राहक यांच्यातील दुवा आहे.
नारेडकोच्या भारतभरात शाखा आहेत. शहरी स्तरावर देशात सर्वप्रथम Maharashtra त Nashik मध्ये नारेडको Nashik या संस्थेची स्थापना करण्यात आली, याबद्दल मला अभिमान वाटतो. नारेडकोच्या Nashik राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरील दोन शाखा असून हैदराबाद येथील हरिबाबू हे नॅशनल नारेडकोचे अध्यक्ष आहेत, तर राजन बांदेलकर हे उपाध्यक्ष आहेत. रुणवाल बिल्डरचे संचालक संदीप रुणवाल हे नारेडको Maharashtra चे अध्यक्ष आहेत. प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येते. Maharashtra त जिथे जिथे नारेडको गृहप्रदर्शन आयोजित करते तिथे होमेथॉन नावानेच हे आयोजित केले जाते. हा नारेडकोचा होमेथॉन हा नारेडकोचा ब्रँड बनला आहे. या माध्यमातून सर्वसामान्यांना आपल्या घराचे स्वप्न पूर्ण करता यावे हा नारेडकोचा उद्देश आहे. नारेडकोची स्थापना भारत सरकारच्या गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत करण्यात आली आहे. त्यामुळे नारेडकोच्या अंतर्गत येणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांच्या प्रकल्पामध्ये खात्रीशीर गुंतवणूक करता येते.
जबाबदारी न्याय हक्काची.